मी मगाशी सांगत होतो की मी चॉपरने येणार होतो, पण गाडीने यायला लागलं आणि डुडीला सांगितलं की बाबा आपल्याला गाडीनं जायचं. ते महाराज माझ्याकडं 6:30ला आले. मी तर लवकर उठलेलाच असतो. मग काय माझे आलेल्या लोकांना भेटलो, म्हणलं चला 6:45ला जाऊ, त्याच्यामुळे लवकर आलो. पण मी 9 वाजेपर्यंत थांबलो, कारण मिस्टर महादेव शेलारांनी पत्रिकेत 9चं टायमिंग लिहिलेलं होतं आणि त्याच्यामुळे 9 वाजेपर्यंत थांबणं गरजेचं होतं. पण म्हणलं चला तोपर्यंत कलेक्टर गिल यांच्याशी बोलू, काय झालं. मला इमारत पण बघायला आवडते, कशी बांधली, काय बांधली. त्याच्यामध्ये थोडेसे काही मला गोष्टी खटकल्या त्या मी सांगितल्या. हे माझं घरचं काम नाही, हे शेवटी जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा सत्कर्मी लागला पाहिजे, माफक अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची असते. आज मगाशी गिल यांनी सांगताना सांगितलं एसपींनी की बाबा इथं जी 3.5 एकर जागा आहे, पहिली दयनीय अवस्था माझ्या नारायणगाव पोलीस स्टेशनची होती. ही आता वास्तू बांधली, शहराच्या वैभवामध्ये पण भर पडली गावच्या, आणि आमच्या पोलीस खात्याच्या लोकांची पण सोय झाली. एक तर पोलिसांच्या पोलीस स्टेशनला न्यायालय आमच्या वकिलाच्या दारात कुणाला जायला लागू नये, पण नाईलाजाने काही प्रसंग आला तर जावं लागतं. त्यावेळेस आमच्याकडनं पण सर्व्हिस चांगली झाली पाहिजे. आमच्याकडनं पण कोण जर चुकीच्या प्रवृत्ती डोकं वर काढून पाहत असतील तर त्यांना योग्य पद्धतीनं धडा शिकवला पाहिजे, शासन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था राज्यातली, आपल्या भागातली, सगळीकडची चांगली असली पाहिजे. ही माफक अपेक्षा सर्वसामान्य माणसाची असती, सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांची असते आणि ती चुकीची नाहीये. त्या प्रकारे आम्ही सगळी चर्चा करत होतो. 9 वाजता आम्ही बरोबर उद्घाटन केलं. मी का थांबलो? असंच परवा 1 मेला झेंडावंदन होतं आणि झेंडावंदन करून मला वाटतं मुंबईला जायचं होतं. काहीतरी कार्यक्रम सीएम साहेबांनी ठेवलेला. हा, सॉरी, पीएम साहेब आलेले होते आणि पीएम साहेबांना रिसीव्ह करायला आम्हाला झेंडावंदन करून सीएम, दोन्ही डीसीएम, गव्हर्नर या सगळ्यांना प्रोटोकॉल प्रमाणे जावं लागतं आणि साहजिकच दिवसभर सीएम साहेब, पीएम साहेब 10:30 ते 5:30 पर्यंत नीता मुकेश अंबानी जो कल्चर सेंटर उभं केलेलं आहे, तिथं तो कार्यक्रम होता, फार वेगळा कार्यक्रम होता, अतिशय चांगला झाला. पंतप्रधानांनी पण वेळ दिली, तिथं जायचं होतं. आणि एकाने मला उद्घाटनाला वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या. मी त्याला म्हणलं की तुला 6:30ला वेळ सकाळची घ्यायची असेल तर घे. त्याने घेतली 6:30ला, पण दुर्दैवाने मी तिथं गेलो 6:15ला. आणि मला वाटलं आता कोण येणार नाही, मी आपली फीत कापली 6:20ला. आमच्या एक भगिनी खासदार आहेत, त्या नाराज झाल्या की 6:30 सांगितलं आणि 6:20ला का कापली, म्हणून दुरुस्ती केली आणि आज लवकर आलो. तरी मला माझ्या प्रोग्राममध्ये 8:45 आहे, पण मला गिल यांनी सांगितलं दादा 9 आहे. मग पुन्हा पत्रिका मागवली तर 9 आहे. म्हणलं 9 वाजेपर्यंत थांबायचं. सगळ्यांनी वेळेत या, वेळेत आले ते थांबले. आता आमचे आमदार इथं शरद सोनवणे येऊ शकले नाही. का येऊ शकले नाही? त्यांनी काल मला फोन केला होता, मी नाराज आहे म्हणले दादा. म्हणलं का रे बाबा, का नाराज आहे? ते म्हणले राव मला इथं विश्वासात घेत नाही. मी ह्या सदग्रस्ताला फोन केला, म्हणलं ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना निमंत्रण दिलं पाहिजे. मला मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं, सगळ्यांची नावं टाकतो आणि सगळ्यांची नावं टाकली, कुणाचं ठेवलं नाही, सगळे प्रमुख घेतले. तुम्ही पण भेटला ना त्यांना, त्यामध्ये त्यांनी पण फोनवर संपर्क साधला. ठीक आहे मित्रांनो, हे बाबा पुढच्या वेळेस सगळी यादी आपल्याला असं करता येईल का? मतदार यादी रजून मतदार यादी आमची उद्घाटन अध्यक्षाचं टाकायचं, बाकीची अख्खी मतदार यादी जोडायची, कुणी नाराजच व्हायला नको. तेव्हा लोकांना पटलं. काय रे तुम्हाला मी सांगतो, नावात काही रे नसतं. तुम्ही माणसाच्या मनात तिथं समोरच्याचा असला की सगळं होतं. नाव असलं काय, नाव टाकलं आणि माणसाशी संबंध चांगले नसतंय तर ह्याचा त्या नावाला काही चाटायचं काय करायचं का? जाऊ दे, ठीक आहे, आता नको पंचनामा, पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. आज त्यांचं तर फार प्रेम चाललंय माझ्यावर, काय विचारता सोय नाही, कुठलंही आणून मला जोडतात. काही तुम्ही बघा, काही संबंध नाही, काही नाही. या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा मी किती कडक आणि सगळ्याच्या बाबतीत मी दुजाभाव करत नाही. प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे, प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलो पाहिजे. आज हे पोलीस स्टेशन झालंय, इथं 3.5 एकर जागा आहे, हे आम्ही 10 गुंठ्या तिकडच केलेलं आहे. आता अजून आम्हाला इथं अपार्टमेंट्स बांधली पाहिजे, त्याच्या संदर्भामध्ये एसपींशी चर्चा झाली.
त्यांनी सांगितलं की दादा, इथली आजूबाजूची 4-5 पोलीस स्टेशनला हे सेंटर पडतं. आता शिवाजीराव आढळराव पाटील पण मला सांगत होते की दादा, जुन्नर जरी तालुक्याचं ठिकाण असलं तरी नारायणगावला वेगळं महत्व आहे, कारण हा हायवे गेलेला आहे. आता बाह्य रस्ता पण आपला झाला नाही असं नाही, पण नारायणगाव असेल, मंचर असेल, हे हायवेवरचे आपले राजगुरुनगर असेल, हे सगळे महत्वाचे शहरं ही त्याच्यामध्ये येतात. जुन्नरला वेगळं महत्व आहे, कारण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ तिथं आहे. त्याही संदर्भातली आमची कामं चाललेली आहेत.